संस्कृती आपली. तुमच्या निमसाखरला मी ती बापू चेअरमन असताना 38 कोटीच्या ठेवी होत्या, बापू त्या ठेवी गेल्या. जिल्हा बँक दिली, जिल्हा परिषद अध्यक्ष दिलं, दोन वेळा विधानसभा दिली, राज्यमंत्री पद दिलं, सोलापूरचं पालकमंत्री पद दिलं, व्यवसाय करण्याकरता एजन्सी दिल्या. आणि पवार साहेबांच्या पक्षामध्ये बंडाळी झाली आणि जे 40 जण जे फुटले त्या सगळ्यात आघाडीवर जर कोण होतं तरी आपल्या तालुक्याचे विद्यमान सदस्य. पवार साहेबांशी गद्दारी केली. दुसरे उमेदवार त्यांनाही दोन वेळा जिल्हा परिषद साहेबांनी दिली, त्यांना राज्याचं एक राज्यमंत्री पद दिलं. परत म्हणले आता आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला व्यवसाय करायचा आहे. मग साहेबांनी सगळ्या परवानग्या दिल्या, व्यवसाय काढून दिला. त्यांनी सांगावं पवार साहेबांचा काही संबंध नाही म्हणून. गेलं पवार साहेबांनी, त्यांनी आम्हाला सांगितलं एक व्यवसाय करण्याकरता पवार साहेबांनी देशाचा कायदा बदलला, पण त्यांना समाजकारणामध्ये व्यवसायामध्ये पुढे आणण्याचा प्रयत्न केला. आणि आज तुम्ही पवार साहेबाला सोडून टाकलं. सांगा बरं, 10 वर्षामध्ये एवढं सगळं तुम्हाला पवार साहेबांनी दिलं, पवार साहेबाला एकटं पाडलं, म्हणजे ज्यांनी पवार साहेबांनी ज्यांना दिलं ती सोडून गेले आणि आमच्यासारखी माणसं पवार साहेबांच्या मागं ठाम उभा राहिली. हा इंदापूर तालुक्यातल्या मतदारांनी विचार करण्याची आज या ठिकाणी आवश्यकता. 10 वर्षामध्ये काढली एखादी संस्था?